आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांचा परभणी शहरात सत्कार. विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांचा आज दिनांक 15 फेब्रुवारी शनिवार रोजी परभणी शहरात धनगर समाज बांधवांच्या वतीने नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी सत्कार कार्यक्रमात राज्यमंत्री तथा परभणी जिल्ह्याचे पालकमंत्री मेघनादिदी बोर्डीकर, आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे सह आदींची उपस्थिती होती. यावेळी मोठ्या संख्येने धनगर समाज बांधव उपस्थित होते. कृषी मंत्रीच्या बेताल वक्तव्याच्या निषेधार्थ जोडो मारो आंदोलन. परभणी शहरात स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने कृषी मंत्री कोकाटे यांच्या फोटोला जोडे मारो आंदोलन केले आहे. काल कृषी मंत्री यांनी जे विधान केले की 1 रुपया भिकारीसुद्धा घेत नाही आणि आम्ही 1 रुपयात पीक विमा योजना शेतकऱ्यांना दिली. शेतकऱ्यांची तुलना भिकाऱ्याबरोबर करणाऱ्या कृषी मंत्र्याच्या निषेधात जोडो मारून निषेध करण्यात आला. एकीकडे लोकसभेच्या दारुण पराभवानंतर महायुतीची प्रतिमा स्वच्छ करण्यासाठी वाटेल त्या योजनांचा पाऊस या सरकारने पाडला. त्यात 1 रुपया पीक विमा, संपूर्ण कर्जमाफी, शक्तीपीठ रथ, लाडकी बहीण योजना अशा असंख्य योजनांचे आमिष दाखवून महायुतीची प्रतिमा स्वच्छ करण्याचा प्रयत्न यांनी केला. त्यात ते यशस्वी झाले. महाराष्ट्रातील जनता, त्यात मोठ्या संख्येने असलेल्या शेतकरी वर्ग यांचे मत मिळविले आणि आता सत्तेत बसल्यावर यांचे खरे रूप जनतेसमोर यायला लागले. पीक विम्यात घोटाळा प्रकरणी सगळ्यात मोठा घोटाळा बीड जिल्ह्यातला आहे. यात यांच्या पक्षाचे लोक यात सामील आहे, तरी अद्याप त्यांच्यावर कोणतीही कारवाई झालेली नाही. चोर चोर मावस भाऊ, अर्ध अर्ध वाटून खाऊ अशी त्यांची भूमिका आणि हे शेतकऱ्यांना लाचार भिकारी म्हणणार. हे जर असे मूर्खासारखे वक्तव्य करतील तर स्वाभिमानी शेतकरी संघटना त्यांना महाराष्ट्रात फिरू देणार नाही, हे त्यांनी लक्षात ठेवावे. यावेळी किशोर ढगे, रामप्रसाद गमे, गजानन तुरे, मुंजा लोळे, राजपाल देशमुख, सचिन दुगाने, माऊली दुधाटे, व्यंकटी पवारसह आदींची उपस्थिती होती. औषधीत धातूच्या दूषितेबाबत कठोर नियम करा, खासदार डॉक्टर फौजिया खान. औषधीत जड धातूच्या दूषितेबाबत खासदार डॉक्टर फौजिया खान मॅडम यांनी संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात कठोर नियमाची मागणी केली. केरळमधील काही अहवालानुसार आयुर्वेदिक औषधीमध्ये सीसे आणि पारद यासारख्या धातूच्या प्रमाणात WHOच्या मर्यादापेक्षा जास्त जड धातू तसेच 16% उत्पादकांनी औषध आणि सौंदर्य प्रसाधन कायद्याच्या अनुसूची टी अंतर्गत दिलेल्या चांगल्या उत्पादन पद्धती नियमाचे पालन केले नाही असे आढळले आहे. या समस्येवर केंद्र सरकारने उपाय करण्याकरिता व निधीचा योग्य वापर करून औषधांच्या गुणवत्तेत सुधारणा करण्याकरिता कोणती पावले उचलली, असा प्रश्न खासदार डॉक्टर फौजिया खान मॅडम यांनी उपस्थित केला.
मंत्र्यांनी या योजनेबाबत एक साधारण माहिती दिली. त्यामुळे खासदार डॉक्टर फौजिया खान मॅडम यांनी याबाबत काही ठोस उपाययोजनांची मागणी केली. औषधीत दूषितता रोखण्यासाठी नियमित चाचणी व गुणवत्ता चाचणी बंधनकारक करावी. GMP आणि WHO सुरक्षा मानकांचे पालन न करणाऱ्या कंपन्यांवर कठोर दंड आकारावेत, त्यांचे परवाने रद्द करावेत. औषधीतील घातक घटकामुळे होणाऱ्या आरोग्याच्या धोक्यावर त्वरित कारवाई करावी व नियामक निर्णयाची पारदर्शकता वाढवावी. औषधांच्या गुणवत्तेसाठी सरकारने निधी कसा वापरला जात आहे यावर लक्ष ठेवावे, त्याचा ठोस परिणाम होतो आहे की नाही हे सुनिश्चित करावे, अशी मागणी खासदार डॉक्टर फौजिया खान मॅडम यांनी केली. विभागीय महसूल क्रिकेट स्पर्धेत परभणी क्रिकेट संघाला विजेतेपद. परभणी पुरुष क्रिकेट संघाला विभागीय महसूल व क्रीडा स्पर्धा जालना येथे सलग दुसऱ्यांदा विजेतेपद प्राप्त झाले आहे. जालना येथे सुरू असलेल्या विभागीय महसूल व क्रीडा स्पर्धेत परभणी पुरुष क्रिकेट संघाने बीड क्रिकेट संघाचा 8 गडी राखून पराभव केला. सलग दुसऱ्या वर्षी विजेतेपदाचा मान परभणी पुरुष क्रिकेट संघाने पटकावला आहे. परभणी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या मार्गदर्शनाखाली व अपर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे यांच्या नेतृत्वात संघाने लातूर जालना संघाचा पराभव करून अंतिम फेरीमध्ये बीड संघाचा दारुण पराभव केला. परभणी संघाकडून सांघिक खेळाचा नमुना संपूर्ण सामना दरम्यान बघावयास मिळाला. उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे, शिवाजी शिंदे, रामा कनले, दिनेश सरोदे इतर संघातील सर्वच खेळाडूंनी अत्यंत उत्कृष्टपणे कामगिरी केली. सलामी फलंदाज सामी यांनी अर्धशतक झळकावले. यावेळी विजेता संघासोबत जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, अपर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे, उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे, उपविभागीय अधिकारी गंगाखेड जीवराज डापकर, निवडणूक विभागाचे उपजिल्हाधिकारी जनार्दन विधाते यांच्यासह खेळाडू छायाचित्रात दिसत आहे. सेलू शहरातील पाथरी नाका परिसरात झालेल्या हाणामारीत 4 जणांविरुद्ध गुन्हा दाखल. पैशाच्या कारणावरून एकाला चाकूने डोक्यात मारून जखमी करण्यात आले. रोख रक्कम तसेच अंगठी मिळून 1,05,000चा मुद्देमाल काढून घेण्यात आला. सदर घटना 13 फेब्रुवारी रोजी रात्री 11 वाजेच्या सुमारास सेलू शहरातील पाथरी नाका येथे घडली. या प्रकरणी 14 फेब्रुवारी रोजी सेलू पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रकाश वांडे यांनी तक्रार दिली आहे की आरोपींनी संगनमत करत फिर्यादीला महेश कलाडे यांनी पैसे का मागतो या कारणावरून चाकूने डोक्यात मारून जखमी केले. तसेच फिर्यादीजवळील रोख 50,000 रुपये व एक सोन्याची अंगठी मिळून 1,05,000 रुपयांचा ऐवज बळजबरीने काढून घेतला. या प्रकरणी सुमित साखरे, महेश कलांडे, बाबा व इतर एका अनोळखी व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचा पुढील तपास भाग्यश्री पुरी करत आहे.
जिंतूर शहरात सेवालाल महाराज जयंती साजरा. राष्ट्रसंत सेवालाल महाराज यांची जयंती सोहळा आज दिनांक 15 फेब्रुवारी शनिवार रोजी जिंतूर शहरात आनंद व उत्साहात वातावरणात साजरी करण्यात आली. आतिषबाजी, ढोलताशा व आकर्षक मिरवणूक अधिक उपस्थितांचे लक्ष वेधून घेत होते. संत सेवालाल महाराज यांची जयंती विविध उपक्रमांनी साजरी करण्यात आली. जिंतूर शहरातील अर्बन कॉलनी ते हरित क्रांतीचे प्रणेते स्वर्गीय वसंतराव नाईक यांच्या पुतळा परिसरापर्यंत भव्य मिरवणूक काढण्यात आली. सकल बंजारा समाजाच्या वतीने संत सेवालाल महाराज यांच्या जयंती सोहळ्याचे आयोजन सार्वजनिक जयंती मंडळाच्या वतीने करण्यात आले होते. आयोजकाच्या वतीने समाजातील प्रतिष्ठित नागरिकांचा सन्मान करण्यात आला. संत सेवालाल महाराज यांच्या 286व्या जयंतीनिमित्त जिंतूर शहरातील जय सेवालाल नगर येथील अर्बन कॉलनी येथे समस्त बंजारा समाजाच्या वतीने महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. तत्पूर्वी पारंपरिक वेशभूषेत महिला व पुरुष यांच्या वतीने फेटे बांधून रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. सदर रॅली पारंपरिक पद्धतीने महिला व पुरुषांनी लेंगी नृत्य गायन केले. यानंतर नियोजित अर्बन कॉलनी येथे येऊन बंजारा भजन प्रवचन झाले. संत सेवालाल महाराज यांचा पाळणा गायन करण्यात आला. पंचक्रोशीतील हजारोंच्या संख्येने बंजारा समाज बांधव उपस्थित होते. विवेकानंद विद्यालयात संत सेवालाल यांना अभिवादन. सेलू शहरातील भारतीय शिक्षण प्रसारक संस्था अंबाजोगाई संचलित विवेकानंद प्राथमिक विद्यालयात संत सेवालाल महाराज यांची जयंती आज दिनांक 15 फेब्रुवारी शनिवार रोजी साजरी करण्यात आली. प्रारंभी संत सेवालाल महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. सहशिक्षक गजानन साळवे यांनी संत सेवालाल महाराज यांच्या जीवन कार्यावर प्रकाश टाकला व सखोल माहिती दिली. यावेळी व्यासपीठावर मुख्याध्यापक शंकर शितोडे, विजय चौधरी यांची उपस्थिती होती. वाल्मिकेश्वर विद्यालयात सेवालाल यांची जयंती साजरा. बालूर येथील स्वर्गीय नागाबाई साडेगावकर शिक्षण प्रसारक मंडळ संचलित वाल्मिकेश्वर माध्यमिक विद्यालय व ज्ञानदीप प्राथमिक विद्यालय यांच्या संयुक्त विद्यमानाने आज दिनांक 15 फेब्रुवारी शनिवार रोजी संत सेवालाल महाराज यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक SD Bhokare होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून ज्ञानदीप विद्यालयाचे मुख्याध्यापक Bhagwat More, BV Budhwant, Pravin Kshirsagar, DR Naik Navare, MS Giri, RB. Rathod, GM. Kawade, S. A. Mahadik, V. N. Bonde, S. R. Sonawane, J. B. Shinde आदी उपस्थित होते. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष व प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते संत सेवालाल महाराजांच्या हस्ते प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी विद्यार्थी व विद्यार्थिनींची भाषणे झाली. मुख्याध्यापक भागवत मोरे, सहशिक्षक RB. Rathod यांनी संत सेवालाल महाराजांच्या जीवन कार्यावर प्रकाश टाकून मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचा समारोप मुख्याध्यापक SD. Bhokare यांच्या अध्यक्षीय भाषणाने करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन MS. गिरी यांनी केले, तर आभार SA. Mahadik यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी उमाकांत क्षीरसागर, कैलास राऊत, बळीराम शेंबडे, विष्णू पंडित, नारायण आष्टकर आदींनी परिश्रम घेतले.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.